चला तर गणेशजीनं बघा आज मला किती मोठी शॉपिंग करून दिली बालाजी गारमेंट्सवरून.
कपडे घेत नाही हा माणूस आणि घरी आल्यानंतर मस्त्या करते, मारपीट करते आणि तुम्हाला असं वाटते गंमत गंमत मारते. तर चला सुरू करू आजच्या ब्लॉगला. तर आम्हाला जायचं होतं अकोल्याला. अकोल्याला जायचं होतं म्हणून आम्ही स झटपट मी उठली, सर्व कामं उरकून घेतले, कारण गणेशजीच्या जर भरोशावर बघितलं ना तर कामच होत नाही. त्याच्यात मग माझा ब्लॉगिंग वगैरे चालू असते आणि मग त्यांना लाज वाटते कॅमेऱ्यासमोर कामं करायची, बरोबर. तर आता इथं मला होतं पोळीचा पिझ्झा करून द्यायचा होता, कारण कसं आहे आपल्या मुलांचे स्वास्थ्य आपल्यासाठी खूप आवश्यक असते. आणि मी कसं यूट्यूबवरूनच सर्व रेसिपी चोरत असते, तुम्हाला आधी सांगून ठेवते. तर माझ्या इथं जे काही असते चीज वगैरे ते टोमॅटो सॉस वगैरे ते ते मी लावलं आणि मस्तपैकी पोळीवर गाजर, टोमॅटो, शिमला मिरची लावलं, वर चीज लावलं आणि अशा पद्धतीने माझ्या मुलीला घरगुती फुकटात कमी पैशात मस्त हेल्दी आणि मस्त पिझ्झा करून दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. नंतर मी तो चाकून कट करून दिला, त्याचा मर्डर केला आणि मर्डर केल्यानंतर माझ्या मुलीने तो खूप आवडीने खाल्ला, कारण विकतच्या पिझ्झापेक्षा घरचं खाणं कधी पण मस्त. तर नंतर आम्ही निघालेलो आहोत, ॲटोमध्ये बसलेलो आहोत आणि ॲटोमध्ये पण कचकच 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 चालूच असते गणेशजीची. असंच झालं, तसंच झालं, हेच झालं, तेच झालं, नु निव्वळ कचकच कचकच चालू असते. आणि कसं आहे, तो व्यक्ती सध्या घरी आहे तर त्याच्यामुळे जास्त कचकच होत आहे आमची.
समोर मॅडम आलेले आहेत, एवढीशाक दिसतात त्याच्यामुळे आम्हाला लवकर दिसत नाही त्या. तुम्ही इथं थांबा, आम्ही येतो पटकन मग. हा पहिलेच लोक म्हणत दोन दिवसांनी हे येते व्हिडिओ काढायला म्हणे.
आता ह्या मॅडम पण अवतरल्या अकोल्याला. आता तुम्ही म्हणसान ह्या मॅडम अकोल्याला का अवतरल्या, तर याचं मी तुम्हाला रिझन सांगते की अकोल्याला एक ब्लाऊज शॉप आहे बालाजी गारमेंट्स जे आहे ना, तर तिथलं आलं होतं आम्हाला प्रमोशन आणि त्यांची अशी इच्छा होती शॉपवाल्याची की तुमच्या दोघी दोघीची जोडी मस्त दिसते, स्वीट स्वीट आणि क्यूट क्यूट दिसते, तुम्ही सिस्टर दिसता, म्हणून तुम्ही दोघी पण आमच्या शॉपला या. आता ह्या मॅडम तर गेल्या होत्या गावाला, परंतु अमरावतीला आल्या होत्या. मग मी या मॅडमला कॉल केला आणि सांगितलं, चला मॅडम, माझ्यामुळे तुमचा पण फायदा झालेला आहे, तुमच्यामुळे माझा पण फायदा झालेला आहे, तर तुम्ही अकोल्याला या, आपल्याला एका शॉपचं प्रमोशन करायला जायचं आहे. आता तिथं गेल्यानंतर सगळ्यात पहिले खादाडावं तर लागणारच आहे. मग इथं काय पावभाजी, मेंदूवडा, डोसा, त्याच्यानंतर ते चाऊ म्याऊ काय असते ते शिदोळासारखं मॅगी, ते सांगितलं. आता ते चाऊ म्याऊ काही ते आपले ते नूडल्स आपल्या डोक्याच्या बाहेर आहेत. चार डिश वेगवेगळ्या सांगितल्या, समप्रमाणात आम्ही खाल्ल्या. आणि हे काही भाऊ कोणाचं ऐकत नाही, यांच्या आमच्या भाऊच्या मा मारणं होते उड्या चालू, टेबलवर उभं राहू दे, इकडं उड्या मारू दे, तिकडं उड्या मारू दे. मला सांगा, माझंच मुलगा एवढा आगू आहे की तुमचेसुद्धा मुलं असेच जात करतात कॅन्टीनमध्ये गेल्यावर. मग झाला ना आमच्या दोघांचा इथं वाद सुरू. तर हा स्वराज माझ्यावर गेला, गणेशजी म्हणतात, मी म्हणतो गणेशजीवर गेला. आता तुम्हीच सांगा स्वराजचा चेहरा पाहून की स्वराज हुबेहूब कोणासारखा दिसतो, बरोबर ना?
चला तर गणेशजीनं बघा आज मला किती मोठी शॉपिंग करून दिली बालाजी गारमेंट्सवरून.
तर आता शॉपिंग केलेली आहे आणि निघत आहो आम्ही. स्वरा कुठे आहे? ए स्वराचं मनीषा मॅडम पण होत्या शॉपिंगसाठी.
शॉपिंग केली.
हा हा लोक म्हणतील तुला काही कामधंदेच नाही आहे.
काम करायलाच नाही आली होती कपडे उचलासाठी. तुम्ही म्हटलं,
हसून दाखव.
तुम्ही म्हणत होते ना दोन दिवसांनी, तर खरं झाली.
चला मग. हा
मला मास्क घेऊन दे ना.
हा तर चला आता आपण निघत आहोत. आज आम्ही अकोला येथे आलो होतो कोठारी कॉम्प्लेक्समध्ये बालाजी गारमेंट्स, जिथं भरपूर सारे ब्लाऊज मिळतात, मॅचिंग सेंटर आहे. तुम्ही पण या नक्कीच, कारण मकर संक्रांती निमित्त खूप छान अशी ऑफर आहेत. तर चला. मग मी मनीषाला म्हटलं तुझी जर इच्छा असेल तर चल बाबा माझ्या घरी पुन्हा. पण ती बोलली नाही नाही बाबा, मी आधीच पंधरा दिवस तुमच्या घरी राहिलेली आहे. मग मी तिला सांगितलं मला बरं नाही, मला सर्दी खोकला ताप आलेला आहे. ती म्हणे जेव्हा तुम्ही जास्त आजारी पडाल ना तेव्हा मला कॉल करा, मी तेव्हा नक्कीच येणार. मग सगळ्यात अगोदर आपण तिला नाश्ता वगैरे चहा पुन्हा तिला म्हटलं जेव, तर ती बोलली मी जेवण वगैरे करत नाही, कारण आपली जबाबदारी होती, ती आपल्या कामासाठी आली होती. फायनली मग त्याचप्रमाणे त्याच दिवशीप्रमाणे गणेशजीने आगमन केलेले आहे, बसमध्ये चढले आणि फायनली तिला सी एक सीट मिळवून दिले. ती सीट मिळाली, नंतर ती गाडी धकली आणि ती तिच्या गावाला गेलेली आहे. नंतर स्वराजला खायची होती मस्तपैकी भेळ, तर त्याला इथली जी भेळ आहे ती दिली आम्ही. आणि भेळ दिल्यानंतर इथं दिसले आमचे स्वामी महाराज, आणि स्वामी महाराज दिसले की स्वराजचा दंडवत होऊन जातो चालू. फायनली आम्हाला अकोटची गाडी भेटली आणि आम्ही ले डायरेक्ट आलो अकोटमध्ये. संध्याकाळ झाली होती आणि सहा वाजले होते, पण बरं वाटत होतं की स्वरा आणि स्वराज आमच्यासोबत आहेत. तर फायनली आम्ही अकोटात एंट्री केलेली आहे. हा आमचा रेल्वे पूल आहे जो आम्ही क्रॉस करत होतो. चाळीस रुपयाची बचत केली बरं काय, ॲटोच केला नाही. सर्वांना घासत घासत घरापर्यंत आणलं, कारण त्या चाळीस रुपयात उद्याचं दूध होणार होतं. असं गणेशजीचं मत होतं की बाबा पैशांची बचत करा, कारण नाही तर मग तू चिडचिड करते. तर असो, नंतर आलो आम्ही घरी. घरी आल्या आल्या सगळ्यात अगोदर मी घर क्लीन केलं, स्वराजचे कपडे बदलून दिले, पॅम्पर वगैरे काढून दिलं, दुसरी पॅन्ट बदलून दिली, हातपाय धुवून दिले. स्वरालासुद्धा मी फ्रेश व्हायला सांगितलं, कपडे चेंज करायला लावलं आहे. आणि सगळ्यात अगोदर देवाजवळ वगैरे दिवे लावले, घरातले लाईट वगैरे लावले आणि त्याच्यानंतर मी साडी चेंज केली, कारण तिकडून आल्या आल्या मला आधी घरात स्वच्छता पाहिजे. आणि ते झाल्यानंतर मग आम्ही चहा घेतला. आणि स्वराजला लागली होती भूक, कारण एक गोष्ट आहे, स्वराज बाहेर गेल्यानंतर बाहेरचं काहीच खात नाही, त्याला घरचंच अन्न पाहिजे. त्याच्यामुळे घरी आल्याबरोबर सगळ्यात अगोदर याला मी पपया आणला होता, तो का कापून दिला आणि अर्धा स्वराजला दिला आणि अर्धा स्वराला दिला. तर स्वरा हॉलमध्ये खात होती आणि स्वराज इकडं खात होता. मी करत होती चहा. आणि गणेशजीला मी काम सांगितलेलं होतं की या दोघांनासुद्धा तुम्ही फिफ्टी फिफ्टी पपया वाटून द्या.
त्याच्यानंतर थोडासा आराम केला आणि म्हटलं आता स्वयंपाक करायचा. तर गणेशजींनी काय माहिती काय तेलाची कॅन बरोबर लावली नव्हती की काय, मी जशी ते भाजी करायला घेतली म्हणजे तर कॅना कॅनीला हात लावला तर वरचं झाकण हातात आलं आणि खालचं खालीच राहिलं आणि शेवटी पूर्ण तेलाने माझा मेकओव्हर झालेला आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण पॅन्टवर माझ्या तेल तेल झालेलं होतं, गॅस ओट्यावर तेल, आजूबाजूनं तेल आणि पडण्याची शक्यता होती. मग गणेशजीला मी सांगितलं मुलांना तिकडं सांभाळून ठेवा आणि सगळ्यात अगोदर एक कापड आणा आणि हे तेल पुसा. आणि तेल पुस ते सर्व तेल गणेशजीने पुसून काढलं आणि मी कपडे चेंज केले.
बोलतं तर ते आहे म्हणून बोलतं, एवढं मोठं तेलाचं नुकसान केलं, भरून देता का आता तुम्ही?
माझ्यावर पडलं का ते?
बारा वाजून आले रात्रीचे, सकाळी भांडजा आता, माझ्या मुळणे आता भांडणं करायचं.
दिमाग काय खराब करतो.
माझ्यासोबत भांडणंही करावंच लागतील तुम्हाला. हा मारता काय मला? का मारता नाही येत काय?
अरे हालत तर नाही मी तुझ्यानं.
हालून दाखवू काय? एक मिनिट थांबा पब्लिक. हा तुम्हाला मी एका ह्याच्यात
हा.
हा हा काय पाय मले नका शिकू गणेशजी. हा थांबा, याच्या अंगात ते मायाच खाऊ घाले, मी खाऊ घालतो ना म्हणून ते मायाच अंगातल्या पुढे अंगात ते पाय बी काय करून बसाय बसा लागते.
हा.
पाय हे नाही, हे असे असे काढले असे काढले पाय करून ठेवा लागते.
हा. आता नाही तर मी लोटतो तुला खिडकी बाहेर तू.
हो खिडकीच्या बाहेर जायला खिडकी तुमच्यासाठी अशीच हे काय जात म्हटलं मी तुम्ही तुम्हाला हे काय
एकच हात लावला तरी.
मला तुम्ही मला अंधारात लोटलं ना, अंधारात तर कोण
हा बरं आहे आता बरोबर उभी आहे ना.
हा नंतर काय मस्ती नका करू जास्त.
हॅपी हॅपी.
हा हा शायद नाही. चला बरं, चला बाय बाय करून द्या लोक. भेटू उद्याच्या नवीन एका भांडणासोबत. मारता काही नाही. पहिलेच तर लोक लोक म्हणतात नवऱ्याचा मान ठेवत जाय, नवरा बापरा कसा मस्ती.
गणेशजी शांतपणा नका करू हा, मी गिलास फेकून मारे.
चालू पाय दुखला पाय दाबून दे जराशी. लय थकलो मी आज.
लाकडा आणतो मी तुमच्या पायावर.
आणा लागन पहिले ती.
दम आला ना मला, दम आला ना लोटून आले मारे. चला गुड नाईट, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.